या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
ग्रामोन्नती मंडळ कृषी विकास केंद्र नारायणगाव संचलित ग्लोबल कृषी महोत्सव 2026 कृषी प्रदर्शन, पीक प्रात्यक्षिक आणि पीक परिसंवाद 8 जानेवारी ते 11 जानेवारी 2026. उद्घाटन समारंभ, ग्रामोन्नती कृषी सन्मान 2026 पुरस्कार वितरण सोहळा आणि पुस्तक प्रकाशन सोहळा याचे उद्घाटन गुरुवारी 8 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी पुढील प्रमाणे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी हजर राहावे असं आग्रहाचं निमंत्रण. या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे करणार आहेत. तसेच पीक प्रात्यक्षिक उद्घाटन आंबेगाव तालुक्याचे आमदार माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील हे करणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव, त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, खेडचे आमदार बाबाजी काळे, त्याचबरोबर वैभव पिचड, विधान परिषद नियुक्त आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार अतुल बेनके, पराग उद्योग समूहाचे चेअरमॅन देवेंद्र शेठ शहा, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीभूषण अनिल तात्या मेहर, अध्यक्ष सुजित खैरे, उपाध्यक्ष शशिकांत वाजगे, मोनिका मेहर, त्याचबरोबर डॉक्टर आनंद कुलकर्णी, प्रकाश पाटे, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील दादा शेरकर, व्हाईस चेअरमॅन अशोक घोलप, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजय काळे, भाजपाच्या आशाताई बुचके, भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमॅन बाळासाहेब बेंडे, उपाध्यक्ष प्रदीप वळसे, जुन्नरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुजाता मधुकर काजळे, त्याचबरोबर माऊलीशेठ खंडागळे, सरपंच विनायक भुजबळ, निवृत्तीशेठ काळे, नारायणगावचे सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, उपसरपंच योगेश पाटे, पूजाताई बुट्टे पाटील, राष्ट्रवादीचे पांडुरंग पवार, रमेश शेठ भुजबळ, कृषीभूषण जितेंद्र बिडवई, श्रीराम गाढवे, महाराष्ट्र कृषी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष तुषार पवार, PDCC अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, जिल्हाधिकारी पुणे जितेंद्र डुड्डी, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, महाराष्ट्र राज्याचे अप्पर मुख्य सचिव विकास चंद्र रस्तोगी, नाबार्डच्या मुख्य महाप्रबंधक श्रीमती रश्मी दराड, कृषी विभागाचे विनायक कुमार आवटे, कृषी आयुक्त सूरज मांढरे, कृषी विभागाचे रफिक नाईकवडी, खेड सभापती विजयसिंह शिंदे, अटारीचे डॉक्टर SK Roy, कृषी विभाग पुणे आत्माचे संचालक सुनील बोरकर, KVKचे शास्त्रज्ञ राहुलजी घाडगे, गणपतराव फुलवडे, त्याचबरोबर तुषार थोरात, विकास दरेकर, प्रकाश भालेकर, बाळासाहेब आवटी, संचालक संतोष नाना खैरे, देवेंद्र शेठ बनकर, अरविंद मेहर, रवींद्र पारगावकर, सोमजीभाई पटेल, तानाजी वारुळे, श्री आल्हाद शेठ खैरे, श्री रत्नदीप, डॉक्टर संदीप डोळे, निलेश पाटील, देविदास भुजबळ, सुखदेव बनकर इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपण लाखोंच्या संख्येनं या कृषी प्रदर्शनासाठी हजेरी लावावी आणि हेच निमंत्रण समजून ग्लोबल कृषी प्रदर्शनामध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आकर्षक बक्षीस जिंकण्याची सुद्धा संधी मिळवावी हे निमंत्रण. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.